साहेब, काय झालंय नेमकी? एकमताने पराजय भेटलाय का काय? रिकाउंटिंगची जी मागणी केली, काय निवडणूक अधिकाऱ्यांनी काय तुम्हाला सांगितलं?
अ, त्यांनी रिकाउंटिंगची मा- मागणी आहे ना मान्य केलेली नाही. मला त्यांनी अर्ज, माझा अर्ज फेटाळलेला आहे. मी अर्ज दिला होता त्यांना.
नाही नाही, काय काय सांगितलं त्यांनी? का वरिष्ठ कार्यालयात अर्ज करा का कोर्टात?
कोर्टात अ, म्हणले तुम्ही करा.
किती मतांनी अं, फरक या?
एक मताचा फरक आहे, त्याच्यासाठी मी रिकाउंटिंगला अर्ज केलेला आहे.
तरी अधिकारी ऐकत नाही का?
तरी अधिकारी ऐकत नाही.
काय तुमचं म्हणणं काय?
आणि अ, माझे परत फेर मतमोजणीचा म्हणजे अर्ज आहे.
निकालाच्या आधी त्यांनी सांगितलं होतं का फेर मतमोजणी होईल किंवा नाही होणार, काय तुम्हाला सूचना दिल्या होत्या
नाही, मला काही उमेदवाराला काही माहिती दिली नव्हती.
ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला होता त्यावेळेस त्याच्यामध्ये काही सूचना देण्यात आल्या का तुम्हाला?
हॅलो, हे पहा, शाळेच्या आवारामध्ये जे लोक थांबलेले आहेत त्यांनी तात्काळ गेटच्या बाहेर जायचे.
अ, नाही, ते पण त्यावेळेस हे नव्हते दिले सूचना काही.
शाळेच्या आवारामध्ये जे लोक थांबले त्यांनी.
काय भूमिका असणार आता?
तुमची यापुढची भूमिका काय असणार आहे?
नाही, मी आता कोर्टामध्ये अ, अर्ज म्हणजे हे सा- सादर करणार आहे.
तुम्हाला एक त्यांनी पत्र दिलं, काय म्हटले? निवडणूक आयोगाने तुम्हाला आता जे पत्र दिले त्याच्यामध्ये काय सांगितलं?
वाचून दाखवतो.
म्हणजे तुम्ही त्यांना मागणी केली रिकाउंटिंगची, ते पत्र आहे का ते?
नाही.
हो जी.
पोच दिलेली मला त्यांनी ना. श्री अशोक लक्ष्मण फावडे, निलेश मारुती हाडवळे, श्री मोहन भीमाजी हाडवळे, श्री संजय अनंत आवटी. विषय फेर मतमोजणी करण्याबाबत आपल्या विषयांकित अ, अर्जाद्वारे आपण त्र्याण्णवा उमेदवार तेरावा उमेदवार एक मताने पडल्याने फेर मतमोजणी करण्याबाबत विनंती केली आहे. त्या अनुषंगाने अ, आपणास कळविण्यात येते की मतमोजणी प्रक्रिया सर्व प्रतिनिधी समोर प्रति- प्रत्येक फेरीला मतदान प्रतिनिधीची खात्री झाल्यानंतर व त्यांनी सदर मतमोजणी रीतसर सही केल्यानंतर त्यांच्या मान्यतेने एक शिव
हे मी वाचलं.
हम्म काय ते?
हा, कळलं. म्हणजे त्यांनी संमती घेतली यांची.
आता याचा प्रकार असा झालाय, आता आम्ही पॅनल हे पूर्णपणे यांच्या समोर घेऊन उभं राहिलो.
ते त्यांनी त्यांची माहिती दिली.
जर अं, इथे निवडणूक अधिकारी मॅनेज नाही म्हणावा तर आमच्या मित्रांनी आणि आमचे पॅनल प्रमुख फावडे यांनी ऑब्जेक्शन घेतलं मतमोजणीवर. मतमोजणीवर ऑब्जेक्शन घेतल्यावर निवडणूक अधिकाऱ्यांनी समोरचे निवडून आलेले दोन माणसं समोर बोलावले आणि त्यांना त्यांनाही अर्ज द्यायला सांगितले आणि त्या अर्जांचा याच्यामध्ये उल्लेख केलाय का मोहन भीमाजी हाडवळे आणि अं, निलेश मारुती हाडवळे. म्हणजे निवडून आम्ही आलेल्या उमेदवारांना अर्ज द्यायला लावला आणि ज्यांनी अं, मदत करावाची याचना केली त्याच्यावर अन्याय केला का आम्ही तिघांचे अर्ज ना नाकारले. बरं, निवडून आलेल्या लोकांनी अर्ज द्यायचं काम काय? म्हणजे याचा अर्थ मोठ्या प्रमाणात तुम्ही पुढारी मंडळींच्या दबावाखाली आहेत.
तुम्ही इथं सहकार क्षेत्रात काम करत असताना सर्वसामान्याला विठी धरायचं काम करतात आणि शेतकरी माणसाचा बळी द्यायचं काम हे मोठ्या प्रमाणात तुम्ही केलंय. याचा हा झालेला अन्याय आणि ह्या लोकांना, सर्वसामान्य लोकांना, गवळी लोकांना तुम्ही कोर्टात जायचं सांगताय. अहो, पाच पाच लिटर दूध घालणार लोकांना तुम्ही जर कोर्ट दाखवत असाल तर तुमच्या कुठल्याही गोष्टीला अर्थ नाही. तुम्ही निवडणूक अधिकारी म्हणून सक्षम नाहीत. तुमचा आम्ही निषेध करतो मोठ्या प्रमाणामध्ये. आमचे सुभाष पाटील आहेत, माजी सरपंच गवळी आहेत. या जर अर्जाचा तुम्ही अभ्यास करा, हे दोन आलेले निवडून आलेले उमेदवार आणि पडलेल्या उमेदवाराला तिघांना अर्ज, यांनी अर्ज दिला, समोरचे दोन अर्ज घेताय तुम्ही आणि नंतर त्यांना म्हणताय का तुम्हाला आम्ही फेटाळतो म्हणून.
अगदी दोन दोन मतांनी काही जणांना जे.
एक एक मत.
एक मतानी फक्त पराजय झालेला आहे, ते पण त्यांनी केलेलं आहे. आमचं म्हणणं असं आहे का आमच्या उमेदवाराला सात मतं वाढतायत, त्यांना कुठलीही हरकत नव्हती. एक हजार अकराशे मतदान जे झालं मोजायला कमीत कमी एक तास लागला असता. तुमच्याकडे एवढी सगळी यंत्रणा असताना तुम्ही सर्वसामान्य न्याय माणसाला न्याय द्यायला तुम्ही सक्षम नाहीत.
दोन पॅनल होते, दोन्ही पॅनलचे किती किती उमेदवार निवडून आले?
मतपेटी शिल्लक दाखवलेलं नाही.
दोन्ही पॅनेलच्या संदर्भात तो विषय आमचा नाहीच.
आठ आठ
नाही ना, उमेदवार होते
किती उमेद तो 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 आज आज किती उमेदवार निवडून आले हा विषय नाहीये.
आठ आठ नऊ
आमचा उमेदवार हा सर्वसामान्य
सर्वसामान्य अन्याय केला.
कोणत्या पॅनलचे उमेदवार?
आठ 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 आणि एक म्हणा.
ज्याला जो संविधानाने आणि निवडणूक आयोगाने जो अधिकार दिलेला आहे, त्याला निवडणूक आयोगाने जो अधिकार दिलेला आहे रिकाउंटिंग घ्यायचा, तर ती रिकाउंटिंग मागत असताना सुद्धा निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी त्याचा अर्ज फेटाळून त्याची रिकाउंटिंग टाळलेली आहे.
हो,
याचा अर्थ निवडणूक आयोगाचे अधिकारी कोणाच्या तरी दबावाखाली हे काम करत आहेत. याच्या उपरही ज्या वेळेस आतमध्ये काउंटिंग चालू होतं त्यावेळेस तिथं हे सांगितलं गेलं पाहिजे, एक उमेदवार एक मतानी आणि एक उमेदवार दोन मतांनी विजय झालेला आहे.
संस्थेचा प्रतिनिधी कॉम्प्युटरवर
अशा परिस्थितीमध्ये जी एकदम अटीतटीची लढत आहे, अशा वेळेस त्यांनी स्वतःहून त्या मतांची बेरीज, आकडेवारी ही सगळी स्वतःहून केली पाहिजे.
आता.
उमेदवार प्रतिनिधी जे आहेत त्यांना या गोष्टी सांगितल्या पाहिजेत की अशा अशा पद्धतीने हे मतमोजणी झालेली, असा असा निकाल होतोय. असा कोणताही प्रकार निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी केला नाही. ज्यावेळेस एक मतावर आणि दोन मतांवर उमेदवार विजयी होत असेल, अशा वेळेस या अधिकाऱ्यांनी इथं असणाऱ्या काउंटिंगच्या लोकांना या गोष्टीची पूर्वकल्पना दिली पाहिजे. ही पूर्वकल्पना न देता या निवडणूक आयोगाने, या अधिकाऱ्यांनी डायरेक्ट निकाल जाहीर केला. याचा अर्थ हे निवडणूक आयोगाचे अधिकारी हे कोणाच्या तरी दबावाखाली हा निकाल देत आहेत. आणि हा निकाल जेव्हा सर्वसामान्य गवळ्यांना राजूरच्या कळाला त्यावेळेस त्या उमेदवारांना घेऊन हे त्या या ठिकाणी या मतमोजणीच्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या तत्काल सर्व कर्मचारी, सर्व पोलीस यंत्रणा या ठिकाणी उपस्थित असताना या उमेदवारांनी त्यांचा फरम फेर मतमोजणी रिकाउंटिंगचा अधिकार त्यांचा अधिकार बजवा म्हणून त्यांनी अर्ज दिला, परंतु तो सुद्धा त्यांनी फेटाळला. या उपर त्यांनी जो निवडून आलेला उमेदवार आहे याला अर्ज द्यायला सांगितला की फेर मतमोजणी करू नये, संविधानामध्ये निवडणूक आयोगाच्या नॉर्म्समध्ये फेर मतमोजणी करू नये हा कुठेही पर्याय नाही. निवडणूक आयोगाने उमेदवाराला फेर मतमोजणी व्हावी, रिकाउंटिंग व्हावं असा अधिकार दिलेला आहे. तो अधिकार टाळून पुढच्या उमेदवाराला यांनी सॉफ्ट कॉर्नर देऊन आमचा उमेदवार हा पराजित घोषित केलेला आहे. या अधिकाऱ्यांवर, या प्रक्रियेवर आमचा आक्षेप आहे आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि सर्वसामान्य माणसाला, हे सर्वसामान्य माणसं आहेत, हे कोणी पैशावाले माणसं नाहीत, हे कोणी पुढारी नाहीयेत, यांना कोर्टाची पायरी चढायला लावली. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, निवडणूक झाल्यानंतर कोर्टामध्ये या प्रक्रिया गेल्यानंतर किती वेळ लागतो, कसा निकाल लागतो याच्याशी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. या सर्वसामान्य आमच्या उमेदवारावर, गवळ्यावर या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी अन्याय केलाय, आम्ही त्याचा निषेध करतो.